माणसाला मृत्यू कधी येईल हे सांगता येत नाही. घरासमोर कार पार्क करत असताना आज सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास ही घटना घडली. आई वडिलांचे छत्र हरपल्यानंतर मोठ्या हिमतीने घर सांभाळणाऱ्या रचना यांचा अचानक झालेल्या मृत्यूमुळे संपूर्ण धुळे शहरात हळहळ व्यक्त होत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रचना असं त्या मुलीचं नाव आहे. तिन्ही बहिणींमध्ये रचना ही अतिशय हुशार आणि चाणाक्ष होती. तिने आपले शिक्षण करताना झेरॉक्स तसेच ऑनलाईन सेवांचा व्यवसाय सुरू केला. मोठी बहीण श्रद्धा हिचे एम बी एचे शिक्षण झालंय. त्यानंतर तिचे लग्न थाटामाटात करण्यामध्ये रचनाचा मोठा वाटा होता. त्याच पाठोपाठ श्वेता या बहिणीनेही एम बी एचे शिक्षण पूर्ण केलं. श्वेता आणि रचना या दोन्ही बहिणी आपले सरकार या ऑनलाईन सेवा केंद्राचा कारभार पाहत होत्या. त्यातच आज राणे कुटुंबावर आणखी एक मोठा आघात झालाय. आज सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास श्वेता आणि रचना या आपली वॅगनर कार पार्क करण्यासाठी घराबाहेर आल्या. रचना ही कार चालवत होती तर श्वेता तिच्या बाजूला बसलेली होती. ती कार चालवत असताना अचानक रचना हिचे कारवरील नियंत्रण सुटले. ही कार एका घराला जाऊन धडकली. या अपघातात कारच्या पुढील भागाचे थोडंसं नुकसान झालं, मात्र रचना बेशुद्ध झाली. हे पाहून श्वेता घाबरली. तिने परिसरातील नागरिकांना मदतीसाठी आवाज दिला. तातडीने रचनाला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, मात्र रचनाचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. दरम्यान रचनाचा मृत्यू हा हृदयविकाराने झाल्याचा प्राथमिक निष्कर्ष डॉक्टरांनी काढला आहे.